जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
नगरपरिषद सफाई कर्मचाऱ्यांचे काम बंद आंदोलन मागे. संगमनेर नगर परिषदेचे सफाई कर्मचारी यांनी विविध मागण्यांसंदर्भात आज सहा ऑगस्ट रोजी काम बंद आंदोलन केले होते. या आंदोलनासंदर्भात आमदार अमोल खताळ यांना माहिती मिळताच त्यांनी शिवसेना शहर प्रमुख दिनेश फटांगरे व अजित जाधव या दोन प्रतिनिधींना पाठवून कर्मचाऱ्यांच्या समस्या जाणून घेतल्या. दिनेश फटांगरे व अजित जाधव यांनी कर्मचाऱ्यांशी चर्चा करून तुमच्या सर्व मागण्या आमदार अमोल खताळ हे मार्गी लावतील व उद्या गुरुवारी सात ऑगस्ट रोजी आमदार खताळ हे आपल्याशी चर्चा करणार आहेत असे सांगितले. त्यामुळे संगमनेरकर नागरिकांना वेठीस धरू नये, आपले आंदोलन मागे घेऊन काम सुरू करावे ही विनंती केली. कर्मचाऱ्यांना देखील सकारात्मक प्रतिसाद मिळाल्यामुळे त्यांनी हे आंदोलन मागे घेतले आहे.
आज सकाळी असा निरोप आला का आमचे गोरगरीब जे आरोग्य खात्याचे कर्मचारी आहेत ते विविध मागण्यांसाठी त्यांनी आज ठिय्या आंदोलन करण्याचा निर्णय घेतला आणि त्यासोबत काम बंद आंदोलन केलं. ही माहिती मिळाल्यानंतर आपले जनसेवक आमदार अमोलभाऊ खताळ पाटील यांनी प्रतिनिधी म्हणून संगमनेर शहराचे शिवसेना प्रमुख दिनेश फटांगरे यांना आणि मला या ठिकाणी पाठवलं. आम्ही त्यांच्याशी चर्चा केली. त्यानंतर दिनेश भाऊंनी शिवसाहेबांशी पण चर्चा केली, पठाण साहेबांशी चर्चा केली. नंतर दिनेश भाऊंनी राहुल भाऊंचं आणि या आंदोलनकर्त्या कर्मचाऱ्यांचं बोलणं करून दिलं आणि त्या संदर्भात अमोल भाऊंनी त्वरित दखल घेऊन उद्या सकाळी या सर्व कर्मचाऱ्यांच्या सगळ्या मागण्यांवर विचार करण्यासाठी, त्यांच्या मागण्या शंभर टक्के सोडवण्यासाठी, त्यांना न्याय देण्यासाठी या सर्व कर्मचाऱ्यांसोबत उद्या अमोल भाऊ खताळ पाटील आपले लोकप्रिय आमदार यांनी बैठक लावलेली आहे.
या ठिकाणी हे सर्वात महत्त्वाचा विषय संगमनेर शहराच्या आरोग्याच्या दृष्टीने, स्वच्छतेच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाच्या विषयावर आज या ठिकाणी हे जे कर्मचारी आहेत, हे खऱ्या अर्थानं जे काम करतात जनतेसाठी, नागरिकांसाठी, हे कर्मचारी आहेत, यांना खरं तर सगळ्या कर्मचाऱ्यांपेक्षा दीड दोन पट पगार जास्त द्यायला पाहिजे अशी आमची खरी इच्छा आहे. अतिशय महत्त्वाचा हा विषय आहे. आणि या ठिकाणी या जनतेने या ठिकाणी जे चाळीस वर्ष या ठिकाणी लोकप्रतिनिधी स्वतः या कर्मचाऱ्यांना, या गोरगरीब जनतेला स्वतःचे गुलाम समजून जे राबवत होते, त्यांना त्यांची जागा दाखवून त्यांना घरी बसवलं या सर्वसामान्य लोकांनी. मग त्यांनी आता हे त्यांच्या काळात नेमलेले सगळे कॉन्ट्रॅक्टर आहेत, हे जे प्रकार चालू आहेत ना, हे सगळे त्यांनी नेमलेले आहे, त्याच्यात त्यांनी कमिशनही खाल्लेलं आहे, किती पैसे खाल्ले त्याचा रेकॉर्ड पण आमच्याकडे आलेला आहे.
हे गोरगरिबांचे टाळूवरचं लोणी खायचे प्रकार आहे ना, आता यांचे बंद व्हायला लागले. म्हणून यांनी आज इतक्या प्रमाणात या तक्रारी आहेत शहरात तालुक्यात, इतका बोगस कार्यक्रम चालू आहे. याची आता पर कलेक्टर आयुक्तांनी सुद्धा डोक्याला हात लावलेले असे प्रकार या संगमनेरात झालेले आहे. परंतु या कर्मचाऱ्यांना खऱ्या अर्थाने न्याय देण्याची भूमिका आमदार अमोल भाऊंनी घेतलेली आहे. सर्व गोरगरीब जनतेला न्याय देण्याची भूमिका घेतलेली आहे. आणि या प्रश्नावर हे संगमनेर शहरात अस्वच्छता मुद्दाम काहीतरी हे करण्यासाठी या कर्मचाऱ्यांना त्रास द्यायचा, त्यांचे पगार द्यायचे नाही, त्यांचे पगार वाढवायचे नाही, त्यांना कोणत्याही सुविधा द्यायच्या नाही. ज्या त्यांचं जे नगरपालिकेबरोबर जे हे झालेलं आहे, काय म्हणतात ॲग्रीमेंट जे झालेलं आहे, त्या ॲग्रीमेंटप्रमाणे काहीच नाही यांना.
करार.
आता मध्ये पाहिलं आपण आठ पंधरा दिवसापूर्वी दोन कर्म नगरपालिकेचे दोन उमदे युवक मेले हो यांच्या या अलगर्जीपणामुळं. हा हे गोरगरिबांना तुम्ही भोगायला लावू नका. या सगळ्या गोष्टी उद्या अमोल भाऊंनी त्यांच्याशी बोलणार आहे. सगळे हे कर्मचारी, हे सगळे आमचे बांधव भगिनी, आया आया बहिणी सगळ्या अमोल भाऊंना हे विषय कानावर घालणार आहे आणि याच्यावर ऑन the spot Amol भाऊ न्याय देतील यात कोणतीही शंका नाही. आता नागरिकांना आज आम्ही त्यांना विनंती केली या सर्व कर्मचाऱ्यांना, त्यांनी नागरिकांना वेठीस धरू नये, नागरिकांचा सेवा द्या. तुम्हाला तुमच्या काय मागण्या असेल ना त्या तुम्ही अमोल भाऊ आमच्या आम्ही आहे अमोल भाऊंना त्या उद्या कानावर घाला, सगळ्या विषयावर मार्ग निघतील. अमोल भाऊ आपल्यासारखे सर्वसामान्य कुटुंबातील आमदार झाले, त्यांना आपले सगळ्या व्यथा माहिती आहे गोरगरीब लोकांनी, त्यांनी काम केलेलं आहे त्या क्षेत्रात प्रत्यक्ष. सगळ्या तुमच्या मागण्या मान्य होतील. तुम्ही काही नागरिकांना जर काही आजचे दिवस वेठीस धरू नका, तुमचं काम चालू करा, शंभर टक्के न्याय अमोल भाऊ तुम्हाला देतील ही ग्वाही देतो.
उद्या तर चालत नाही बाई.
आज आम्ही सफाई कर्मचारी विविध मागण्यांसाठी काम बंद आंदोलन केले होते.
वर
आमदार अमोल भाऊ खताळ या पाटील यांनी त्वरित यांची दखल घेतली. उद्या अ, त्याच्यासोबत बैठक ठरली आहे.
त्यांच्यासोबत
आज आम्ही आज नागरिकांना ठे वेठीस न धरता काम रुजू रुजू होत आहे.
वेट वेठीस न धरता कामावर रुजू होत आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.